नमस्कार. आपला देश, आपलं राज्य, आपलं राष्ट्र जर बळकट, सशक्त आणि छान व्हायचं असेल ना, तर समाज निवडणूक प्रक्रियेत सहभागी झाला पाहिजे. लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि तेही विचार करून चांगल्या लोकांना. आणि हे मतदान करण्याकरता समाजातल्या काही लोकांनी, जे लीडर्स आहेत, ज्यांचा लोकांवरती प्रभाव आहे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून मी सर्व डॉक्टरांना अभिवादन आणि मनापासून विनंती करतो. आपल्या गावातला, आजूबाजूच्या समाजातला प्रत्येक व्यक्ती आजारपणासाठी कुठल्या ना कुठल्या डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरबद्दल त्याला प्रचंड रिस्पेक्ट असते, तो मानत असतो त्या डॉक्टरांना. तर पुढचे काही दिवस जे पेशंट येत आहेत त्यांना पर्सनली आल्यावर किंवा एखादा सुंदरसा व्हिडिओ तयार करून सगळेजण आपापल्या सोशल हँडल्सवरती, सोशल मीडियावरती टाका. आवाहन करा लोकांना की बाबांनो, मतदानाला नक्की जा, हा आपला देश आहे, आपल्याला सुंदर करायचा आहे, तर मतदानाला नक्की जा. आणि मतदान जातीवर कोण माझा फायदा करून देतोय त्याच्यावरती न करता मतदान देशाला कोण चांगला आहे तुमचा तुम्ही ठरवा की मतदान कुणाला द्यायचं आहे. कुठल्या पक्षाचं नाव, उमेदवाराचं नाव सांगू नका जर इच्छा नसेल तर. फक्त सांगा की विचार कर, चांगला कोण आहे देशासाठी, आपल्या मतदारसंघासाठी. माझ्या स्वतःसाठी फायद्याचा विचार करू नकोस आणि भविष्याचा विचार करून मतदान दे. तुमच्या आव्हानाला नक्कीच भरपूर लोक साथ देतील आणि हा देश हळूहळू सुजान, सुसंस्कृत आणि सुविचारी बनण्यात आपलंही कॉन्ट्रीब्युशन मोठं होईल. आपलं कॉन्ट्रीब्युशन ऑलरेडी खूप छानच आहे समाजात, अजून थोडं वाढवा आणि कृपा करून सगळ्यांना एक सुंदर व्हिडिओ करून पाठवा आणि आवाहन करा. तुम्हाला समाज खूप रिस्पेक्ट करतो, मी पण रिस्पेक्ट करतो. कृपा करून आपला देश आपण मिळून सुंदर करूया.